आणि ज्या घरांमध्ये पुस्तकांच्या कपाटापेक्षा TV मोठ्या आकाराचा असतो त्या घरात माझे नातेसंबंध कधी जुळत नाहीत. आता हे म्हणजे व्हॉट्सअप विद्यापीठातलं असूनही चांगलं वाक्य आहे, म्हणजे चांगलं.
एकदा जोरदार टाळ्या कुबेर सरांसाठी झाल्या पाहिजेत. माननीय डॉक्टर जयसिंगराव पवार सर.
तुमची प्रकृती पाहिल्यानंतर तुम्ही 100 सहज पार करा. काही लोक तर असं म्हणतात की उखडून टाकली पाहिजे याची कबर औरंगजेबाची. लोकांना ते खरं वाटते. 27 वर्ष आम्ही लढलो आणि शेवटी त्याला हातबल केला. आणि शेवटच्या पर्वामध्ये आमची महाराणी ताराबाई लढली हो, या कोल्हापूरची महाराणी. किती अभिमान असायला पाहिजे आम्हाला. तिला तुम्ही औरंगजेब कुठं दाखवणार?